हा दादा, मी फोन केला तुम्हाला.
बरं बरं, मीच बोलतोय ना, विशाल गुजर.
हो दादा, मी तुम्हाला लय फोन केले आज, माहिती आहे का, मा प्रॉब्लेम झाला थोडाफार लोनमध्ये ना आम्हाला फसवलंय.
हॅलो.
हॅलो.
हां बोला ना, कशामध्ये?
लोन.
हां बरं, काय विषय झाला?
आम्हाला ना लोन करा आम्हाला ना दादा लोन करायचं होतं दुकानासाठी. मी पुण्यातनं बोलते हा.
अच्छा अच्छा.
तर तो माणूस म्हणला लोन करून देतो.
बर. हॅलो.
काहीच नाही दिलं ना. आता म्हणलं आम्हाला माघारी दे, तर आमचे पैसे पण माघारी द्यायना.
बरं, किती दिवस झाले या गोष्टीला?
पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवस. आणि कितीचं लोन होतं?
हो, तीन अडीच लाखाचं.
अडीच लाख.
फायनान्सवाले नाही का ते.
अच्छा अच्छा अच्छा.
हो.
कुठलं फायनान्स?
तो एक मध्यस्थी माणूस होता ना, त्याचा मित्र होता दादा, त्याने सांगितलं तुम्ही बिंदास करा, तो शंभर टक्के देईल. तो इथंच राहतो आंबेगावच्या तिथं, तो जो लोन करतो तो माणूस. तर त्याने मला तीन दिवस आहे ना भारती विद्यापीठ पशी दादा उभं केलं. मला म्हणलं मी आता येतो मग येतो, आणि आलाच नाहीये. नुसता येतो म्हणतो, येत नाही. आणि मागाशी फोन केला, म्हणतो जा तुम्हाला काय करायचं ते करा, नाही देणार मी तुमचे पैसे.
बरं, थांबा एक मिनिट थांबा हा.
बहिणा पण ते म्हटले की त्यांच्या तिथे जा, त्यांचा ऍड्रेस शोधा. पण दादा त्यांनी सगळं खोटं सांगितलं त्या माणसाने आम्हाला.
अच्छा अच्छा, मग काही भाऊ?
खोटं सांगितले दादा, कुठला ऍड्रेस शोधा त्याचा. त्याचा नंबर वगैरे चालू आहे पण दादा.
अच्छा, मग भाऊ बोलले नाही का?
बोलले की भाऊ, शिवाय दिले की भाऊंनी. म्हणला उद्याच्या उद्या सोडतो अकाउंटला, तर काही नाही, पैसे सोडले नाही.
अच्छा.
आज पण बोलला घेऊन येतो, तर मगाशी फोन करून उगाच आम्हाला दमदाटी करतात. माझ्या मिस्टरांनी मा त्यांचा तोल सुटला. तीन दिवस झाले मला भारती विद्यापीठ पैसे उभे केले. मग त्यांनी पण जरा मगाशी जरा दिले शिवी बिव्या त्यांना की बाबा तुम्ही देणार होता, आमचे पैसे आम्हाला द्या, लोन नकोय आम्हाला. तर मला मग
बरं, मला सांगा ताई, तुमच्याकडून किती पैसे घेतले त्याने?
वीस हजार.
वीस हजार अडीच लाखाच्या लोनसाठी का?
हो. हो, अडीच लाखाच्या लोनसाठी दादा. आमचं पोट हातावरच आहे. मा पोरग येड्यासारखं हिंडते रोज माहितीये का त्या पैशासाठी.
अच्छा.
आणि मी व्याजाने पैसे घेतले का.
आणि म मला सांगा, तुमचा आणि त्यांचा परिचय कसा झालता?
एक ते मधलं माणूस होता ना मध्यस्थी, अंग त्यांच्यामुळे झाला.
हां. मग ते मध्यस्थी माणसाला पकडायचं ना, कुठे राहतो तो?
तो तिकडं बाहेर आहे आता. तो मग म्हणतो वीस तारखेला येतो आणि देतो, पण तो मध्यस्थी माणूस नाही मला देत पण नाही का.
नाही नाही, मध्यस्थी माणसासोबत तुमचा म्हणजे हा विषय मांडला की नाही तुम्ही, असं असं आमच्यासोबत?
हो, नाही नाही मांडलाय की मध्यस्थी माणसासोबत मांडलाय की, पण तो देतो बोलतोय, पण दादा तो देत नाही ना. ह्याचा फोन वगैरे चालू आहे. हा फक्त आम्हाला जाता मगाशी म्हणजे जर तुम्हाला कुठं कंप्लीट करायची ते करा, आणि काय कुठल्या टायगर ग्रुपला सांगायचे सांगा, काय करतोय नाही करतोय, पुढचंच हे करतोय अहो.
अच्छा. म्हणजे तो असं उडवाउडवीचे उत्तर देतो का?
हो. हो.
बरं, नंबर आहे का त्याचा?
हो, आहे की माझ्याकडे नंबर आहे.
बरं, तुमचं नाव काय ताई?
साधना विजय जगदाळे.
साधना जगदाळे ना?
हा.
जगदाळे. आणि कुठलं फायनान्स?
फायनान्स इथलं पुण्यातलंच आहे दादा, शिवाजीनगरचं, शिवाजीनगर.
नाव नाव असेल ना त्याचं काहीतरी?
नाव नाही ना दादा, फक्त आम्ही पैसे वगैरे सोडलेले ते सगळे आमच्याकडं.
अच्छा अच्छा अच्छा.
हम्म त्याने ना काय केलं माहितीये का, त्याच्या वडिलांच्या खात्यावर दादा पैसे घेतले आणि ते पटकन त्यावेळेस लक्षातच नाही आलं आणि ते नंतर लक्षात आलं.
अच्छा, त्याचं नाव सांगा मला.
संकेत वटारे.
संकेत वटारे.
हा.
संकेत वटारे.
हम्म.
बरं, ठीक आहे. नंबर सांगा तर जरा ताई मला.
बहात्तर
बहात्तर
एकोणपन्नास
एकोणपन्नास सदतीस
सदोतीस सत्याऐंशी चव्वेचाळीस.
सत्याऐंशी चौवेचाळीस ना?
हो.
कॉल उचलतो ना ताई तो?
हो उचलेल, कारण तुमचे फोन काय माहिती आता काय करतोय.
बरोबर, चालेल, बोलतो मी तुम्हाला आता सकाळी कॉल बॅक करतो मी.
हो पण दादा प्लीज खरंच आहे ना, काय बी करून त्याला सांगा ना पैसे द्यायला, लय परिस्थिती आमची गरीब आहे.
चालेल, करतो मी, बघतो कॉल उचलतोय का.
हो, त्याचे दोन नंबर आहेत, हा एक आहे ना अजून एक आहे दादा, मी वाटलं सकाळ तुम्हाला दुसरा सांगते नंबर.
अच्छा अच्छा.
हम्म.
हम्म, चालेल.
हो.